याच शाळेत ज्यांनी शिक्षण घेतलंय असे श्री अरुण वसंतराव पाटील सर आपल्यात उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या विद्यालयाच्या कनिष्ठ विभागाचं काम जे सांभाळतात, प्रमुखाचं काम जे बजावतात ते आदरणीय सोनवणे सर उपस्थित आहेत. त्यांना सहकार्य करणारे सर्व शिक्षक बांधव उपस्थित आहेत. आपल्या प्राथमिक बाल मंदिरचे मुख्याध्यापक आदरणीय लक्ष्मण गावित सर उपस्थित आहेत आणि तुम्ही पण उपस्थित आहात. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपल्या समोर जी व्यक्ती वक्ते म्हणून लाभलेली आहे तिने इथपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास केलेला आहे त्याबद्दल सगळी माहिती ते तुम्हाला देणार आहेतच. पण भविष्यामध्ये असलेले जे वेगवेगळे व्यवसाय आहेत यापैकी कोणता व्यवसाय मी निवडावा, पुढे काय करावं याच्या संभ्रमात आपण जेव्हा असतो त्यावेळेला आपल्याला आपला संभ्रम दूर व्हावा, योग्य अशी वाट, योग्य असा रस्ता आपल्याला निवडता यावा आणि भविष्यासाठी मी लोकांची सेवा कोणत्या व्यवसायातून करू शकतो, माझी क्षमता काय आहे, माझी पात्रता काय आहे, माझी आवड काय आहे आणि मला कोणत्या क्षेत्रामध्ये संधी मिळू शकते याचा विचार करून आपल्याला व्यवसाय हा निवडावा लागतो. व्यावसायिक अभ्यासक्रम, शिक्षण हे निवडावं लागतं. म्हणजे क्षमता, संधी आणि आवड या तीन गोष्टी आपल्याला व्यवसायासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. केवळ क्षमता आहे पण जर आवड नसेल, आवड आहे पण संधी नसेल तर आपल्याला इच्छित असा व्यवसाय, उपयोगी असा व्यवसाय, जनसेवेसाठी उपयुक्त असा व्यवसाय निवडणं जिकरी जिकरीचं होतं. आणि म्हणून आपल्या क्षमतांचा, आपल्या आवडीचा आणि समोर असलेल्या संधीचा योग्य असा समन्वय साधून, मेळ घालून योग्य असा व्यवसाय कसा निवडता येईल याचं मार्गदर्शन आपल्याला व्हावं असा सरकारचा उदात्त हेतू आहे. आणि या अनुषंगाने माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये खास या विषयाचा समावेश करण्यात आलेला आहे. या विषयाअंतर्गत जिथे जिथे असे व्यवसाय चालतात त्या ठिकाणी प्रत्यक्ष आपल्याला जाऊन त्या क्षेत्राची भेट घ्यायची असते. वेल्डिंग वर्कशॉप असेल, सुतारकाम असेल, चक्की असेल, पिठाची चक्की असते तो व्यवसाय असेल, बांधकाम व्यवसाय असेल, कुठलाही व्यवसाय असेल, कुठलाही रोजगार असेल, छोटंसं हॉटेल असेल, टपरी असेल ज्यामध्ये काही खाद्यपदार्थ विकले जातात, असे छोटे छोटे व्यवसाय किंवा मोठे व्यवसाय या क्षेत्रांना भेट देऊन तिथपर्यंत पोहोचण्यासाठी त्या लोकांनी काय केलं आहे आणि काय लागतं, त्याच्यासाठी आवश्यक काय आहे, या गोष्टींचं ज्ञान तुम्हाला व्हावं या हेतूने सरकारी खात्याकडूनच आपल्याला तशा सूचना आहेत की मुलांना तिथपर्यंत न्या, त्या क्षेत्राच्या भेटी घडवून आणा, म्हणजे त्यांना भविष्याच्या ज्या काही चिंता आहेत त्या दूर होतील आणि योग्य असा व्यवसाय त्यांना निवडता येईल. प्रत्येक वेळेला त्या क्षेत्रापर्यंत जाणं शक्य होणार नाही. भारतीय जीवन विमा असेल, त्याचं कार्यालय चिंचपाड्यात नाही आहे, त्याच्यासाठी आपल्याला मोठ्या शहरात जावं लागेल. सर्वांना एका वेळी तिथे जाणं, त्या लोकांनी आपल्याला मार्गदर्शन करणं, या गोष्टी कधी कधी शक्य होणार नाही. आणि म्हणून या क्षेत्रामध्ये ज्यांनी सुंदर असं करिअर निवडलं आहे, या पंचक्रोशीमध्ये ज्यांचं नाव आहे, ज्यांनी उत्तम अशी सेवा दिलेली आहे, अशा व्यक्तीला आपण आमंत्रित केलेलं आहे. श्री अरुण वसंतराव पाटील असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचा परिचय त्यांच्या बोलण्यातून होणारच आहे. ते आता कोणत्या पदावर आहे, सुरुवातीला त्यांनी काय केलं, काय काय लागतं, कोणकोणत्या क्षमता त्यासाठी आवश्यक आहेत, या सर्व गोष्टींची माहिती ते आपल्याला देणार आहेतच. हाच व्यवसाय निवडावा असं नाही आहे, आपण अनेक व्यवसाय अभ्यासू शकता आणि मग आपल्या क्षमता, आवड आणि उपलब्ध असलेल्या संधी या तिघांची घालमेल करून योग्य असा व्यवसाय निवडावा हा या उपक्रमामागील हेतू आहे.